जय महाराष्ट्र मित्रांनो, कशात? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे आपला गुगल जेमिनीवर. Google Gemini म्हणजे एक असं प्लॅटफॉर्म आहे, याची एक ॲप्लिकेशन आहे. त्या ॲप्लिकेशनच्या मदतीने तुम्ही कुठलाही आवाज तुम्ही कुठल्याही आवाजात तुमचा मोबाईलवर काही जरी बोलला तर ते ॲप्लिकेशन तुम्ही चालू करू शकता किंवा कुठलाही स्क्रीनशॉट तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही तुमच्या आवाजात बोलून स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकता. हे फक्त आता आयफोन युजरलाच नाही तर आता अँड्रॉइड युजरला पण आलेलं आहे. ते कसं यूज करायचं सांगतो, त्यासाठी कोणती ॲप घ्यायची सांगतो. पण त्या अगोदर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनल लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, बाजूची बेल आयकॉन क्लिक करेल त्याच्यावर ऑन करून टाका, कारण की माझे जे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आपण असेच टेक रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. आपण जराही वेळ न करता व्हिडिओला लगेच सुरुवात करू. त्यासाठी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे, Google Gemini search करायचं आहे, ते ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. आता माझ्याकडे ॲप्लिकेशन डाउनलोड केलेलं आहे ऑलरेडी, ते मी ॲप्लिकेशन डाउनलोड करणार नाही. तुम्हाला त्याचा वापर कसा करायचा मी तुम्हाला सांगतो या व्हिडिओच्या माध्यमातून, सर्व टिप्स मी सांगतो. तुम्ही आता आयफोनसारखे फील तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये पण घेऊ शकता. ते कसं घ्यायचं मी तुम्हाला सांगतो, पण त्या अगोदर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनल लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आज आपण टेक रिलेटेड व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. आपण जराही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माझ्या मोबाईलची स्क्रीन दिसत असेल, तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे Google Gemini. हे ॲप्लिकेशन माझ्याकडे ऑलरेडी डाउनलोड आहे, तर मी डाउनलोड नाही करणार, तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. त्यानंतर तुम्हाला ओपन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ज्या ज्या सेटिंग्स असेल त्या त्या सेटिंग्स तुम्हाला करायच्या आहे. मी जसं सांगतो तुम्हाला तसं करायचं आहे. तर या ठिकाणी सर्व अपग्रेड व्हर्जन आलेले आहे, या ठिकाणी जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पेड सांगेल ते, तर तुम्हाला पेड वगैरे काही करायचं नाही, कारण की हे Google Gemini हे फ्री ॲप्लिकेशन आहे. या ठिकाणी मी सर्वांना नोटिफिकेशनला अप्लाय केला आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पली कुठलाही स्क्रीन लॉकचं जे ऑप्शन असतं, बाजूला बटन असतं साईडला, त्यावर तुम्हाला टॅप करून ठेवायचं आहे. तर या ठिकाणी माझा माईक चालू असल्या शकतो. या ठिकाणी मी काही पण सर्च करेल, जसं की ओपन हे गुगल ओपन इंस्टाग्राम. या ठिकाणी ॲटोमॅटिकली माझं इंस्टाग्राम ओपन झालेलं आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही देखील आयफोनसारखी फील तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला काही सुद्धा डाऊन काही सुद्धा ओपन करायचं असेल तर ते ॲटोमॅटिकली ओपन करून देईल. मी तुम्हाला दाखवून देऊ.
Opening camera.
या ठिकाणी कॅमेरासुद्धा ओपन झालेला आहे. मित्रांनो, आता तुम्ही अँड आयफोनसारखं अँड्रॉइडमध्ये पण फील घेऊ शकता. तर या त्यानंतर तुम्ही काहीसुद्धा बोलला तर ते सु ते सुद्धा घेईल.
Sure, taking a screenshot.
या ठिकाणी स्क्रीनशॉटसुद्धा त्यांनी काढलेला आहे. तुम्ही आता iPhone सारखं Androidमध्ये पण काही पण काहीसुद्धा करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की आपले जे टेक रिलेटेड व्हिडिओ असतात ते भारी भारी टेक रिलेटेड व्हिडिओ येणार आहे. आपलं मराठी चॅनलवर आपण टेक रिलेटेड व्हिडिओ टाकणार आहोत. त्यासाठी कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन subscribe करून टाका. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा.